नमस्कार. बघा काय जमाना आला, 50,000 रुपयांसाठी बायकोला इकून टाकले. एका व्यक्तीला भयंकर जुगारीचं व्यसन होतं. आता दारूचं जसं व्यसन असतं, दारू जशी माणसाची सुटत नाही तसं जुगारीचं व्यसनसुद्धा सहजासहजी सुटत नाही. या व्यक्तीला जुगारीचं भयंकर व्यसन होतं. जुगारीत कधी हारायचा तर कधी जिंकायचा. पण जसा तो हारायला लागला, हारत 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 त्याच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर व्हायला लागला. एकदा हरला, मित्राकडून 50,000 रुपये उसने घेतले. आता ते 50,000 देखील जुगारीमध्ये तो हारून गेला. आता ज्याने 50,000 दिले तो वारंवार त्याचे पैसे मागणारच, माझे 50,000 दे, माझे 50,000 दे. जुगारी वैतागला, धड डावही जिंकता येईना आणि याचे 50,000 द्यायचे कुठून? बरं, ज्या नालायकाने याला 50,000 दिले त्याचा मित्रच, जुगार खेळणाराच मित्र होता तो. तो म्हणे, जर 50,000 देता येत नसतील तर तुझी बायको मला दे. आता याने पुढचा मागचा विचार न करता ठीक आहे म्हटलं, मी बायको तुला देऊन टाकतो, पण मला हे तुझे 50,000 परत मागू नको. याने बायको 50 हजारासाठी याची बायको मित्राला विकली. आता ज्याने 50,000 रुपयासाठी बायको विकत घेतली तो तिच्या घरात नेऊन तर पूजा तर करणार नाही ना. त्याने तिच्यासोबत लैंगिक शोषण करायला सुरुवात केली. वारंवार आपला नवरा सोडून दुसऱ्याकडून आपले लैंगिक शोषण होत असल्याने ती बाई पूर्णपणे त्रस्त झाली. एके दिवशी तिने तिथून पळ काढला. ती इंदोरची राहणारी होती. तिने इंदोर पोलीस स्टेशनमध्ये आपला नवरा आणि त्याच्या तो मित्राबद्दल पोलिसात तक्रार दिली. पोलिसांना ही बाब ऐकून मोठा धक्का बसला की हे अजबच घडले. पोलिसांनी 0 FIRमध्ये ही कंप्लेंट दर्ज करून घेतली आणि चौकशी सुरू केली. पण जशी तिने पोलीस कंप्लेंट केली तसे बायको विकणारा आणि बायको घेणारा दोघेही गायब झाले. आता पोलीस चौकशीमध्ये हे सापडतीलच. बायको विकणारा मुख्य आरोपी धार जिल्ह्याच्या मुख्यालयापासून 35 किलोमीटर अंतरावर राहतो, तर त्याची बायको ही इंदोरची होती. अवघ्या 50 हजारासाठी बायको विकणारा हा नराधम पोलिसांच्या ताब्यात येईलच. पण समाजात घडलेल्या या घटनेपासून आपल्याला शिकायला मिळते की आपल्या शेजारी पाजारी देखील अशा घटना घडू शकतात, त्यामुळे आपल्याला काळजी घ्यायची. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला त्रस्त किंवा दुःखी करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. सावधान राहा, आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि असेच व्हिडिओ नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब. धन्यवाद. जय महाराष्ट्र.